जमलं, एकच बॅग दोघाची, कायले दोन दोन बॅगा पाहिजे. एक आईच्या हाती आणि एक बाबाच्या हाती, एक मा हाती आहे एक बाबा धरण. आई बाबाचा हात दुखला तर आई धरण, आईचा हात दुखला का बाबा धरण बॅग. मी तर माई बॅग सांभाळतो बरोबर.
बाई शांताबाई, तुम्हाला गाडी कुठून पकडायची आहे नेमकी? हा मग टाइम नाही झाला पाहिजे जावाले.
हा आम्हाला अमरावतीच पडते जवळ आता इथून इथून आम्ही अमरावतीलाच जातो ना, अमरावतीवरूनच गाडी पकडू. नाही शांता, कुठून काढली तर तिकीट? अमरावतीवरूनच आहे ना डायरेक्ट? हो, इथून आपल्याला अमरावतीत जवळ पडते ना शांतुल्या, तर अमरावतीवरूनच बसून जातो आम्ही.
पण शांताबाई, प्रयागराज जावाले अमरावतीवरून डायरेक्ट गाडी नाही आहे, मग गोल्यानं तिकीट कुठून काढली तो? काय म्हणे गोल्या, अमरावतीवरून प्रयागराजले डायरेक्ट गाडी आहे म्हणे काय?
तेवढं विचारलं नाही शांतुल्या म्या, तिकीट हाती त्यानं दिलं नाही, मोबाईल मधून तिकीट काढलं त्यानं आणि मला ते स्टेटमेंट पाठवून दिलं त्यानं मा मोबाईल मध्ये. हे टीटी आला म्हणजे हे सांगून देतो आई म्हणे, हे तिकीट म्हणे असा म्हणे बापा. एवढं माय ध्यान नाही का त्यानं कुठून काढल्या बापा म्हणून.
वा शांताबाई वा, हद झाली बा. हा जाशील कशी मग? तिकीट कुठून आहे काय आहे, तुम्ही बसान कुठं, कोणत्या गाडीत बसान? हा तू ना तिकीट बी पाहिली नाही, तिकीट बी तपासले नाही तू ना, आणि मग कसं काय कसं जाशील बाई? हा आता एवढ्या दूर प्रयागराजले जातो म्हणतो आणि तुला तिकीट नाही पाहिली, कुठून बसायला लागते हे तुला माहित नाही शांताबाई. कशी जातो मग प्रयागराजले तू शांताबाई? हा भारी काम आहे, भारी काम होऊन जाईल मग, कुठच्या कुठं चालली जाशील?
हा काही बी कुठच्या कुठे चालली जाईन का मी, मला काय समजत नाही का? प्रयागराज कोणतं वय, प्रयागराज स्टेशन आलं नाही आलं हेही मला समजणार नाही काय? एवढी मी काय भया नाही आहो, ते तिकीट नाही पाहिली बापा. मला वाटलं का अमरावतीवरूनच जाते दूर दूर गाड्या असं बापा, अमरावतीवरूनच म्हटलं म्हणून पाहिलं नाही, नाही तर कुठे जाई कुठे चालली जाईन का मी काहीतरी शांतुल्या. मग आता शांता अमरावतीवरून गाडी नाही म्हणते ना, मग शांतुल्या म्हणते ना, मग कुठून जावं तर मग आपण आता? हं? हा शांतुल्या आता कसं रे?
विचार विचार बोलायला विचार तू का तू ना तिकीट कुठून काढल्या म्हणा, त्याला कुठून गाडी भेटली प्रयागराजले जावाची? डायरेक्ट जाजा म्हणे काय, असं म्हणे का डायरेक्ट तिकीट भेटले म्हणे का? हा
हो, एवढं काही डिस्कस नाही झालं बापा, एवढं काही नाही. आता आईची इच्छा प्रयागराजले जावाची, प्रयागराजले जावाची, आई म्हणे काढल्या म्हणे तिकीट आणि झालं बापा. मी राहिली चूप, थोय राहिला चूप, एवढं मोठं बोललोच नाही आम्ही. कर बरं मग तूच कर बरं फोन, कर बरं शांतुला, तूच कर बरं फोन, त्याला विचार बरं कुठून तिकीट काढल्या, कसं काय काढल्या तर विचार बरं, तूच विचार.
बरं बरं मी विचारतो त्याला, गोल्याला विचारतो मी, तुला तिकीट कुठून काढले म्हणून. हॅलो गोल्या, मी मामा बोलून राहिलो, मी शांतनू मामा.
बोला बोला मामा बोला. निघाले का हे आई आजी आजी आजोबा वगैरे निघाले का?
नाही आता निघूनच राहिले. आणि गोल्या मी काय म्हणतो का तिकीट कुठून काढल्या, येईल कुठं पाठवू?
आईच्या मोबाईलमध्ये आहे ना तिकीट मामा, आईच्या मोबाईलमध्ये दिल्ली मी तिकीट माहित आहे आईले, आईले सगळं माहित आहे.
हो बरोबर आहे, तिकीट आहे, पण कुठून जावाचा हे तुझ्या आईले बी माहित नाही. तिकीट पाहिलीच नाही तुझ्या आईनं. मी तिकीट पाहिलो नाही, मी डायरेक्ट तुला फोन केलो, तिकीट मग पाहिन मी. पहिले तुला विचारतो म्हटलं तुला तिकीट कुठून काढल्या.
कशा कशा काढल्या तू तिकिटा? कारण अमरावतीवरून डायरेक्ट प्रयागराजची गाडी आहे नाही, आता मला लक्षात आलं तर म्हणून म्हणतो की तू अमरावतीवरून डायरेक्ट प्रयागराज काढला काय? मग कशी काढला, कुठून? मग नागपूरवरून काढला असेल तर आता इथून नागपूरला जातील का हे? असं म्हणून राहिलो मी.
मामा मामा मला माहित आहे, मी चेक केलं होतं स्टेटमेंट, तर अमरावतीवरून प्रयागराज नाही आहे गाडी, तर अमरावतीवरून जबलपूरपर्यंतची तिकीट काढली आहे बाबा, अमरावतीवरून जबलपूरपर्यंत, आणि मग जबलपूरवरून प्रयागराजची तिकीट काढली आहे.
असं काय? मग यायले आता अमरावतीवरून जबलपूरला जावं लागन, मग तिथून दुसऱ्या गाडीत प्रयागराजच्या गाडीत बसा लागन.
हो हो मामा, हो, अमरावतीवरून जबलपूरले जावं लागते, तिकीट कन्फर्म आहे, आणि जबलपूरवरून प्रयागराजची तिकीट बी कन्फर्म आहे.
गोल्या, हे असं कायले काम केलं? आपलं रिझर्वेशन असलं म्हणजे आपण डायरेक्टच काढायला लागते. मग इथून गाडी लेट झाली म्हणजे मग तिथून जबलपूरवरून प्रयागराजची गाडी चुकली म्हणजे मग?
नाही चुकत, नाही चुकत मामा, काही नाही होत. त्याले अमरावतीवरून जबलपूरले जा म्हणा, गाडी टाईमवरच आहे, काही नाही, नाही चुकत गिकत नाही. हो.
आणि तिकून येवाची बी तशीच आहे मग.
हो हो मामा, तिकडून याची बी तशीच आहे.
हा बरं ठीक आहे, चाल.
हो हो मामा ठीक आहे.
आई बाबा दोघेही गेले का गोल्या?
नाही नाही रमेश, फक्त आईच गेली, आई आणि आजी आजोबा.
तू काऊन नाही गेला? तो येतात डुबकी मारून, पापमुक्त होऊन जाते.
हो बरोबर आहे ना, लय पाप केलं ना, मी जाईन ना, मी बी जाईन, आताच नाही पण मी जाईन एखाद्या वेळेस. तू चाल, तू संग तोय मारतो डुबकी, तोय पाप मुक्त होतो, तू काय राहतं पापी.
जाऊ ना, जाऊ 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 ना, आपण जाऊ ना दोघं. अमरावतीवरूनच काढली तिकीट, जबलपूरसाठी काढली, प्रयागराजसाठी नाही. तो जबलपूरले बरोबर उतरून जाता. आता अमरावतीवरून मी बसून देतो तुम्हाला जबलपूरच्या गाडीमध्ये कोणती आहे तर ते मला बाई तिकीट दाखवतो मला ते.
हो मी पाठवून देतो, तुझ्या मोबाईल मध्ये पाठवून देतो मी तिकीट स्टेटमेंट. आणि तू बसून देतो काय? दे मग, तू बसून दे. तसं तिकीट मध्ये पाहून समजून जाते म्हणा, कोणाला विचारा लागते अजून तर हेच गाडी जबलपूरला जाते म्हणून समजून जाते ना.
देतो ना मी, बसून देतो ना मी बरोबर बसून देतो. आणि जबलपूरले उतरल्यावर बाई मला फोन करतो का जबलपूरले उतरलो म्हणा आम्ही म्हणा. तिथून मग विचारपूस करतो त्या विचारपूस काउंटरवर का प्रयागराजले जावाची हे हे गाडी किती वाजता येते बा, तसं मग उभे राहायचा तिथं, उभे राहायचा. हा
हो हो दे बापा, मग दे बसून दे, तू दे बसून.
चला मग आता हिनं डब्बाच नाही आणला काय अजून? शोभा करून काय राहिली हे महाबीन?
मीच करत होती रे शांतुल्या, मीच तर करत होती, आता तू तिले करायला लावला.
आता म्हटलं करते म्हटलं ते ते कोणतं काम आहे तिले.
जाय मग पटकन दे म्हणा, काय बनवलं नाही बनवलं तर पटकन दे म्हणा.
बरं मी जातो आणतो पटकन, बनवलं का नाही तर अजून.
बोलजो नको काही तिले आता. हो बनवलं असेल तर आणजो, नाही तर राहू देतो बापा, आपण बोलजो नको, आम्ही तिकडे घेऊन खाऊन घेऊ.
नाही बाई, बोलाच लागते अशा बायाले, बोलाच लागते, लय सनसन होते ते, थोडंसं बोलाच लागते तिले.
राहू दे रे, काय बोलतोय आता, काय बोलून काय फायदा रे, फालतूच्या घरात भांडणं, त्याच्यापेक्षा राहू दे ना. बनवलं असेल तर आण, नाही तर राहू दे बापा, नको बोलू तिले.
तू नको काळजी करू ना बाई, मी नाही बोलत जास्त तिले. ते तिले सवय झाली आहे, तिले किती बोला तिले तिले नाही फरक पडत.
हो जाय जाय पटकन आण, मग सुटली नाही पाहिजे गाडी. आनो शांत, ते बाटला गिटला भरली पाण्याच्या? भरल्या ना आई, तू नसतं भरल्या तुझ्या हातानं दोन बाटला, एक मा थैलीत दिली आणि एक तुझ्या थैलीत ठेवली, भुलून नाही गेली काय हो आई?
बरं ते खावा पिवाचं बरोबर ठेवा. आणि बाई शांत, तू किती पैसे आणले मा, तो अर्धे पैसे माझ्याजवळ देऊन दे.
हो बाबा, गोल्याचे बाबा तसेच म्हणे क तिघाई जवळ अर्धे अर्धे थोडे थोडे पैसे ठेव जा म्हणे. आता थोडेसे बॅग मध्ये, थोडेसे जवळ, थोडेसे तुमच्या आणि तुमच्या खिशात, सगळे खिशात थोडे थोडे पैसे ठेव जा. आणि आपल्याला जिथं जे काही काही घेवायचं राहील ना पाणी गिनी, तर त्याच्यासाठी 10-10 रुपये अलग ठेव जा म्हणे. ते बरोबर आहे.
हो, जेणेकरून तुझ्या पाचचे पैसे पडले, कोण काही हिसकले तर माझ्याजवळ तर राहील, मा पाचचं पडलो हिसकलं तर तुझ्याजवळ तर राहील, असं एखाद्या जवळ तर पैसा राहील. तर असं करा, दे बरं बाई तू माझ्याजवळचे मी देतो काही तुझ्याजवळ ठेवाले.
तुमच्या जवळ नको ठेवावं जास्त पैसे, कारण तुम्हाला राहत नाही ध्यान, तुम्ही 10चे समजून 100चे देऊन देता. ते माझ्याजवळ आणा आणि हिच्या जवळ द्या, तुमच्यापाशी थोडेसे ठेवा, जास्त नका ठेवू तुमच्याजवळ.
तसंच म्हणतो मी जास्त नाही ठेवत, माझ्याजवळ फक्त 300-400 रुपये द्या बस. कदाचित मी हरपलो बिरपलो आता येता तर येईन मला त्यात पैशानं.
मग 300-400 काय होईल बाबा? आता समजा तुम्ही जबलपूरले प्रयागराजले हरपून गेले तर तिथून येवाले किती टाइम लागन, किती पैसा लागन? 3-4 हजार तुमच्या जवळ ठेवा आणि हारपा लाईक करूच नका. हा आपण तिघं एकामेकाला सोडतच नाही. तशी आता गर्दी नाही म्हणा, गर्द्या कमी झाल्या, पण तरी बी जास्तीच लाड करते माझे राधाचे बाबा अति.
झालंच नाही का शोभा काही करतं? रातचे 12 वाजता काय? हा कैची भिल्ली कैची आली तू घरी? ते आलूची चटणीनं पराठेच नाही झाले का तू आणं बनवून तर?
झालं बाबा बनवून येऊनच राहिली होती, काही उलीचे नाही होते बनवायचे, सांगत नाही मोठे 15-20 बनव, तसं येतपर्यंत आता त्याला तिथं काही घेऊन खावायची गरजच नाही. दोन दोन बनवले असते झालं असतं.
मग आज रात्री जेवतीन, अजून उद्या सकाळी जेवतीन, अजून वाचलं तर दुपारी जेवतीन. आता काय एवढं खराब होते काय? मग स्नान बी झाल्यावर लागन तर मग तिथून घेऊन खातीन काही.
आल्या होता ना शांताबाई, हा सकाळी सकाळीच आल्या होत्या ना, मग थ्याई तर करू शकत होत्या, त्यालाच कम नाही करू दिले, त्या तर म्हणे मी करतो म्हणून. नाही तुम्हाला तर माहीत लाल कलाची करायची राहते, माहीत लाल करायची राहते तुम्हाला. नाही शोभा बनवते, शोभा बनवते, शोभा जशी रिकामीच राहते.
तेवढे समजत नाही का शोभा तुले? एवढं तर पुण्य करत जाय बुवा, जरासं तरी पुण्य करत जाय. कोणाला करून घातलं तर काही कमी होते काय आपलं? तू मेहनत तुझे हात घासते काय? आता दिवसभर शांताबाईनं केलं असतं, अजून थकनच ना दिवस, शांताबाईला थकणच आहे ना आता, म्हणून म्हटलं थोडंसं आराम करन.
बहिणीचं थकान दिसली, बायकोचं नाही दिसत तुम्हाला? नाही बायको थकली तर चालते, बहीण नाही थकली पाहिजे नाही.
तसं नाही शोभा, मला बहिणीची बी कदर आहे, बायकोची बी कदर आहे, पण आता माझी बहीण दूर चालली, ते थकन, तू कुठं चालली? तू तर घरीच आहे ना. आता ते गेलं तर तुला आरामच करणं आहे नाही काय? म्हणून म्हटलं तुले कर म्हणून. अगर तू गेली असती कुकडे हा दूर तर मग बहिणीला म्हटलं असतं मी.
आराम आराम केला का मग तुमच्या बहिणीनं? दिवसभर मायले की गोष्टी करत राहिल्या, चूर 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 चूर, काय गोष्टी येते ना काय नाही तर काय माहित, दिवसभर गोष्टी करत राहिल्या.
आणि जावाच्या वेळेस तुम्ही आल्यावर शांताबाई करतो हे करतो ते करतो, आणि मग पहिले करून नाही घेता आलं, पहिले गोष्टी करत राहिल्या.
हा दे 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 आता थैली दे, टाइम होते त्याले, दे आण. मी रेल्वे स्टेशन पर्यंत जातो मी, अमरावतीपर्यंत. मला टाइम होईल येवाले, 10 वाजन. तू जेवून घेतो. राधाले, राधा कुठे आहे? आलीच नाही का शाळेतून?
आली, मी तिले अभ्यासाले बसवलं. मी म्हटलं मांग लागन फालतूची लढण, म्हटलं घरानं लावून ठेवून ते घंटाभर, मग जाऊ दे मग जाऊ दे, तर म्हणून मी तिले अभ्यासाले बसवलं. आली ते, घ्या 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 थैली घ्या घ्या नेऊन द्या. आणि तुम्ही कायले जाता रेल्वे स्टेशनवर? आता जाते ना शांताबाई, तर हुशार आहे ना, जातेत ना ते.
दे ते थैली दे, मी नेऊन देतो तिथपर्यंत, बसून देतो ना, बसून देतो ना, येतो मग. तर घरी राहून काय करू, स्वयंपाक करू का मी?
नाही तुम्ही कायले स्वयंपाक कराल, स्वयंपाक करणार ते मी आहो.
हा दे.
जास्तीचा लाड आहे, जास्तच करते. चल बाबा मी बी देतो जराशी सार करून, नाही तर म्हणून शोभा आली नाही म्हणून. मनीषाचे बाबा पाहून घ्या, किती बी अडचणी आल्या तरी गेलीच शांताबाई आई बापाले घेऊन. हा किती सगळ्यांनी म्हटलं नको जाऊ नको जाऊ, मी म्हणलं तुम्ही मला म्हटलं नको जाऊ म्हणलं, मी म्हणली, मी डबलही म्हणली, तरी गेलीच शांताबाई. साऱ्या अडचणीवर मात करून गेलीच शांताबाई आई बापाले घेऊन अमृत स्नान करायला, पवित्र स्नान करायला.
हो बरोबर आहे ना, शांताबाईचं बी बरोबर आहे. यात्रा संपली पण ते संगम, पवित्र संगम तर तिथंच आहे, बरोबर आहे. जाऊ दे ना, गेले तर चांगलं झालं ना, आईबाबाची इच्छा पुरी करणं तर चांगली गोष्ट आहे. जाऊ दे गेले तर. तू नाही घुमवली का तू आईबापाले? तू नाही घुमवली ना? आपणही गेलतो ना, आपणही गेलतो, शेगावले गेलतो, तुळजापूरले गेलतो, झालं ना, आपणही गेलो.
माझी इच्छा होती प्रयागराजला जावायची आई बाबाला घेऊन, आता चाललीच होती शांताबाई, आता तुम्ही नाही म्हटलं, आई बी नाही म्हणे, राहिलं.
इच्छा काय नाही होत कमला, इच्छा तर तू इच्छा तर आभाळात जावाची बी होती, मग जावाच लागते काय? हा तू इच्छा तर आता कुठं जावाची होती, अमेरिकाला जावाची होती तर जावाच लागते काय? तर इच्छाचं काय, इच्छा हे नाव, इच्छा हे कधी पूर्ण न होणारी गोष्ट आहे. हा इच्छा, आपण आज सायकल घेतली तर उद्या स्कूटर घेवायची इच्छा होती, स्कूटर घेतली तर कार घेवायची इच्छा होती. हा इच्छाले कधी, इच्छा कधी मरत नाही कमला, म्हणून इच्छा जसं म्हणते तसं करणं गरजेचं नाही, ठीक आहे?
हो म्हणून तर बसली मी चुपचाप मी बी. आता काय, आता घुमलो ना झालं. आणि तू कुठं गेलता रे अजय? नुसतं गावातच हिंडत राहतं, हा डोले टाकून देतो एकटं आणि तूच गावात हिंडत राहतं.
काय तिले घेऊन जाऊ का गावात, एकटं टाकून देतो तो?
घरी राहत जाय जरासा, आता ते नवी नवी आहे तिला गमत नाही, बोलत जाय जरासा. मी किती किती बोलू, हा कामधंद्याच्या टायमात मी बोलतो, मग राहते आपल्या रूम मध्ये बसली चुपचाप.
घरातच बसून राहू काय आता 24 घंटे घरातच बसून राहू? जरासाही बाहेर दोस्ताई संग भेटायला मी जाऊ नाही का?
जाय बापा, तुझ्या संग बोलणं नाही परवडत, जाय हात पाय घे धुई. येवय काय रे गाडी शांतुल्या, बसाव काय?
नाही नाही आई, हे नाही होय, हे नाही होय आपली जबलपूरची. तू हे होय का, हे होय का, बसाव का बसाव का, घाई करू नको कुसुम, तू घाई करू नको, तू चुपचाप आमच्या मागं मागं उभी राह. तू आम्ही उभाच आहो ना, तुलाच घाई आली का? हे होय का, हे होय का?
अमाय आता म्हटलं हेच होय काय बापा, म्हणून आता तुम्ही पाहतच राहन काय म्हणलं, पटपट लोक बसून राहिले, बसून जावं म्हटलं.
आम्ही वाट पाहिली असती का? हेच गाडी राहिली असती तर वाट पाहिली असती, इथं बसलो नसतो काय?
बाबा गरम नको व्हा तुम्ही, थंड ठेवा दिमाग. <laughs> आता आई काय बोलते बोलू द्या, आणि आई तू बी घाई नको करू. आई आपण बरोबर चाललो, काही तू चिंता करू नको, तो मी बरोबर नेतो तुम्हाला.
पाय ना बाई शांता, समजा तू आईले घाई करते जास्ती, हे काय हे काय हे काय. बाबा असेच करण काय पुऱ्या रस्त्याभर तिकडे तिथं तिकून येताना असेच करण काय? हा बाई पायदो बाई सांभाळतो, हे असेच करते ते दोघं. तो आईले समजत नाही शांतुल्या, पुढं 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 समजत तर काही नाही, आपण आपली पुढं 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 पुढंच होते. हो द्या ना आई, पुढं पुढं झाली काय? फक्त तोंडालाच बोलली ना हे काय हे काय म्हणून पुढं पुढं झाली काय? मग आईले बाबा तुम्ही एवढं गरम होता, शांत राहा तुम्ही बी. आईले जसं बोलते तसं बोलू द्या, तुम्ही शांत राहा बाई. शांत ठेवतो बाई आईले दोघाले. शांताबाई
<laughs> तू टेन्शन नको घेऊ शांतुल्या, मी बरोबर पाहतो.
तिथं डुबकी माराले मागू नको होत जो, चांगल्या 10-12 डुबक्या मारतो चांगल्या.
हा मी मारन मा मनानं, 10 मारन नाही तर 20 मारन. तुम्हाला भेटून राहिलं ना सौभाग्य मासंग, मासंग तिथे एवढ्या पवित्र ठिकाणी जावाचं सौभाग्य भेटून राहिलं ना तुम्हाला. तुम्हाला काय माहिती आहे त्याच्या मागचा इतिहास, किती पवित्र आहे ते ठिकाण प्रयागराज, किती पवित्र आहे तुम्हाला काय माहित, म्हणून तुम्ही असे म्हणता. आता मी तुम्हाला सांगू दे ना, आता तुम्हाला त्याचं महत्व समजते आणि तुम्ही बी म्हणाल का बरं झालं माय मी आलो.
सांग बरं, तुला भल्लं माहित आहे तर. आता राहू दे आई, इथं कथा नको सांगायला लागू. इथं गाडी येईन आता, हे गाडी सुटली का आपली गाडी येते जबलपूरची. नाही सांगू दे ना शांतुले, सांगू दे ना, लय माहित आहे ना तो आईले, सांगू दे ना.
नाही आता नाही सांगत मी, मी तिथं पोहोचल्यावर सांगन. टाइम भेटन आपल्याला, जबलपूरले उतरू तेव्हा टाइम भेटन, तिथं सांगत मी तुम्हाला. आता नाही सांगत, आता टाइम नाही, तिथं सांगन मी तुम्हाला कुठेही, नाही तर गाडीमध्ये बसल्या बसल्या सांगन तुम्हाला. टाइमच टाइम आहे आपल्यापाशी, गाडीवर बसलं का, गाडीत बसलं का. शांतुल्या इथेच येते ना गाडी, नाही तर बस बापा आपण राहू इथेच उभं आणि गाडी येईन तिकडे. हा
हे एवढं मोठं रेल्वे स्टेशन आहे का हे? इकडून तिकडे तिकडून इकडे. हा इथं एवढंच आहे ना, इथंच येईन ना गाडी, दुसऱ्या इकडे कुठे येईन काय?
नाही काही लोक ते पाहा 2-3 जण तिकडे उभे आहे, म्हणून म्हटलं तिकडे येईन गाडी, आपण इकडे बाहेर उभं आहो. शांतुल्या बाहेरच येईन काय ते गाडी?
इथंच येते आई गाडी, इथंच येते. आता हे गाडी सुटली का नाही, हे गाडी सुटली तर हे गाडी सुटल्यानंतर 10 मिनिटांना आपली जबलपूरची गाडी येते इथंच. इथंच उभं राहावं लागते, बरोबर इथंच भेटते आपल्याला.
हो काय गर्दी तर काहीच नाही, मग 10 मिनिटांनी जबलपूरची गाडी येते म्हणतो, गर्दी तर काहीच नाही.
ते बरोबर गर्दी गर्दी होते आई, तसंच दिसते गाडी येवाच्या पहिले गर्दी नाही असंच दिसते. इकडे तिकडे राहते लोक, गाडी आल्यावर पाहिजे तो कशी गर्दी दिसत, तसंच राहते ते.
उतरणार रे इकडे तिकडे राहते, ते धावत येते, गर्दी तर राहतेच, तरी जास्त गर्दी नाही शांता नाही. मग तिथीचा बी जास्त गर्दी नाही राहणार आपल्या संगम घाटवर प्रयागराजले, तिथीचा बी जास्त गर्दी नाही राहणार, मग आपल्या आरामानं होईल दर्शन स्नान नाही, मस्त आरामानं होते आई. तुला जेवढी पूजा करूशा वाटली तेवढी करजो, जेवढ्या डुबक्या घेऊशा वाटल्या तेवढ्या घेजो, आरामानं होते. आता 2 महिने पहिले 1 महिन्या पहिले महाकुंभ यात्रेत आपण आलो असतो कधी तर हडबडीनं झालं असतं, घाईघाईनं झालं असतं, आणि कुठं जावायला भेटलं असतं आणि कुठं जावायला नाही भेटलं असतं. आता आपण पहिले जाऊ एकदम संगम घाटवर, आता डायरेक्ट संगम घाटवर गाडी जाईल नाही रे शांतुल्या?
हो बाई हो, रेल्वे स्टेशनवर उतरल्यावर बाहेर येत जा, तिथून संगम घाटची गाडी गाडी ऑटो असे लागलेच राहते, तर डायरेक्ट संगम घाटवर एकदम जवळ नेऊन देते. आणि लागून तर या यात्रेच्या दरम्यान यात्रेच्या टायमात तर दूर चालत जावं लागत होतं.
मग आई पाय तू घाई करत होती जावाची. हा आता मस्त आरामानं एकदम डायरेक्ट जाणं होईल आणि व्यवस्था बी होईल, मस्त स्नान बी मस्त आरामानं होईल. हो आता म्हणलं यात्रेच्या वेळेस जावा, जास्त पवित्र राहते त्या टायमाले, तर म्हणून आता पवित्रच आहे म्हणा. बरं ठीक आहे, काही फरक नाही पडत.
आली आली गाडी आली, हे तिकडून येऊन राहिली. बॅगा दे द्या बाबा, बॅग द्या.
आली का? हे, चला चला पटकन या.
हो बैताड, गाडीच्या खाली असेल ना. आली काय आली काय करून पुढंच येतं काय? होय मागा येऊ दे गाडीले, तिकडे दूर आहे अजून, जवळ येऊ दे, थांबू दे.
आई एवढी पुढं पुढं नको हो ना आई, मागं राहत जाय ना. हे ट्रेनचा सफर होय, मागं राहत जाय बरं. ये मागं वय, येऊ दे गाडी का आले हात देतो का गाडीले?
म्हणून मी बोलतो बाई शांता, आणि तुम्ही दोघं लेकरं म्हणता का बाबा बोलतच राहते, याच्यासाठी मी बोलतो इले, मी हिच्या भल्यासाठीच मी बोलतो इले.
राहू द्या बाबा, राहू द्या आई, आता समोर समोर नको हो जाऊ, मागं मागं राह. हो बापा येऊ दे.
बाई आई चुपचाप इथंच थांब, इथं थांब, मी अंदर डब्यात पाहून येतो. आपली सीट यस यस होय ना बाई, यस यस डब्बा पाहतो मी.
हो बरोबर आहे शांतुले, बरोबर आहे. S2 हे ह्याच डब्बा हो S2. पाय अंदर पाय, आपली सीट असन पाय अंदर. बॅग घेऊन जा, बॅग घेऊन जा, मग आपल्या सीटवर ठेवून देजो, कोणी बसणार नाही.
ते आपली कन्फर्म सीट आहे कुसुम, कोणी कसं बसन?
नाही तरी बी लोकांना समजत नाही बापा, कफन राहे का काही राहे, लोक बसतेतच, मुर्द्यावर येऊन बसतील लोक गर्दीमध्ये. तर काही बोलतो काय आई? शांतुले पाय ना तू, पाय ते यायचं तर चालूच राहते. पाय तू सीट पाय तू. चल बरं मी बॅग घेऊन येतो, ठेवतो मग मी बॅग.
आई तू थांब, मी पाहून येतो, बॅग गीत राहू दे इथं, मी सीट पाहतो मग चला.
हो पाय बापा, ऐकतच ना माया.
समोर नको जाऊ कुसुम, इकडे थांब ना तू, तू कायले भाई कायले. बाई शांता तू आईले पाय बा, नाही तर माया डोकं गरम होईन ना, मी मग.
थांब ना आई, घाई नको करू ना, आता तिथंच सांगितलं ना तुले घाई नको करू म्हणून, तरी घाईच करून राहिली तू. घाई नको करू ना. तुले काय माहित आहे शांता, त्या बापाला नाही माहित, जाग्यासाठी करा लागते, आपल्याला दूर जावं लागते, रातभराचा परवाच आहे, आणि कोणी बसून जाईन तर मग उठणार नाही तर जब्बर असन तर मग, म्हणून मी म्हणून राहिले बापा का आता थांबले ना गाडी, मग आता गाडी थांबल्यावर आपण अंदर जायला काय, चला आपण जाऊ, ते सीट बी दिसते, नंबरही दिसते ना, आपण तिथं दिसलं का बसून जाऊ.
तुला एवढं नाही समजून राहिलो कुसुम, आपल्यापाशी तिकीट आहे आणि आपली जागा कसं काय कोणी घेईन, आणि बसूनही जाईन तर बसू दे ना, बसू दे, आपण हाव ना एक एकच हाव ना, आपण पायाशीन बसन बिचारा बिचारी.
नाही <laughs> शांता, शांताचे बाबा हे पा, बिचारा बिचारी म्हणूच नका, बिचारा करता करता आपण बिचारा बनून जातो. हा थोडीशी जागा दिली का जास्त जागा घेऊन घेते, मग आपल्याला असं असं बसा लागते, म्हणून बिचारा बिचारा ठेवाच नाही लागत त्या प्रवासामध्ये, मुलाचा नाही करायला लागत, उलीची जागा द्यावा लागते, देवा लागते तर उलीची जागा द्यावा लागते, नाही तर मग ठोस जब्बर होऊन जाते उलट. आई तू ना काय ट्रेनचा प्रवास केला माहित आहे मला, बेबीबाईच्या गुजरातले गेलो होतो आम्ही तर, झगडे करत करत, झगडे करत करत गेलो होतो बापा. आम्ही लोकल गेलो होतो, असं रिझर्वेशन नव्हतं केलं, लोकल गेलो होतो, हा झगडे करत करत गेलो होतो. काय म्हणतो तू?
चला आई चला बाई चल.
आहे ना खाली कोणी बसलं का आपल्या सीटवर?
नाही, कोणी नाही बसलं. द्या, आणा बाबा, बॅग द्या. थांब कुसुम, पुढंच नको जाऊ.
अमाय, आता गाडीत नाही बसवता. चाल म्हणते ना पोरगा, ह्या डब्यात चढायचं आहे ना आपल्याला. पुढं काय आहे त्याच्यामध्ये आता? घ्या चला, तुमच्या मागं मागं चालतो. चला बाबा चला, शांतनूच्या मागं चला. असे आहे माझे आई बाबा, एकामेकाला एकामेकाला बोलतेत, पण प्रेम लय आहे त्याच्यात. तुम्हाला आवडून राहिले ना व्हिडिओ आहे ना, तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुढचा प्रवास पहा.